जाईना मानाचा मानाचा जिजाईना मुजरा मानाचा मानाचा जिजाई.
धन्य धन्य आई शिवरायाची, धन्य धन्य आई शिवरायाची, शिवाजी पूजितो
नव्हती बैलांची सत्ता त्यावेळी, फिरणं कोबळ्याला नव्हता भुवा.
उभ्याला नव्हता भुवानी, उभ्याला नव्हता भुवानी.
आया बहिणीची संकट भारी, हा नव्हता कोणीच्या वेळी गवारी. मला जिजाईचा कंद कधी भैल याचा अंध, मला जिजाईचा कंद कधी भैल याचा, पहिलांची आई शिवाईला मुजरा मानाचा मानाचा जिजा.
जिजाऊ.
यानंतर एक सुंदर असं दुसरं भारुड होईल. त्याआधी सगळ्यांनी एक वाक्य आठवलं म्हणून सांगतो बघा, ते वाक्य सांगायचं राहिलं, तुम्ही कालवा करू नका, माझ्याकडे लक्ष द्या. जीवनामध्ये कधी पंगत चुकली तरी चालेल, बघा कळतंय का? जीवनामध्ये कधी पंगत चुकली तरी चालेल, फक्त जीवनामध्ये कधी संगत चुकू देऊ नका. एक वेळेस जर आपली पंगत जर चुकली, लक्ष देऊ नाही का, एक वेळेस जर आपली पंगत जर चुकली तर आपलं एक वेळेचं जेवण वायाला जाईल. जीवनामध्ये कधी संगत जर चुकली, अख्खं जीवन आपलं वायाला गेल्याशिवाय राहणार नाही. म्हणून चांगल्याची संगत करा, चांगलं जगा. आहे का? ऐका बाबा, मी तुम्हाला तुमच्यासाठी सांगतो आता. हा, मुठभर शेंगदाणे आहेत, ते जर मंदिरात आले तर त्याचा प्रसाद होत असतो, बरोबर आहे का नाही? मुठभर शेंगदाणे आहेत ते आपल्या मंदिराकडे जर आले तर त्याचा काय होतो? आणि बेवड्याच्या हातात गेलं, हा
चकना.
संगत चांगल्याची केली पाहिजे. म्हणून यानंतर सुंदर असं एक भारुड होईल. त्याआधी सगळ्यांनी हाताने टाळी मुखानं नामस्मरण बोला.
मुळीच नव्हतं रे काना, काना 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 माझ्या मना, मुळीच नव्हतं रे काना माझ्या मना, तुझ्यासाठी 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 आले वना. तुझ्यासाठी आले वना रे, तुझ्यासाठी आले वना. मुळीच नव्हतं रे काना माझ्या मना, मुळीच नव्हतं रे कृष्णा माझ्या मना, तुझ्यासाठी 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 आले वना रे, तुझ्यासाठी आले वना काना, तुझ्यासाठी आले वना. तुझ्यासाठी सोडले घरदार, तुझ्यासाठी सोडला संसार, तुझ्यासाठी सोडले घर, तुझ्यासाठी सोडला संसार. तुझ्यासाठी तुझ्यासाठी तुझ्यासाठी.